सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि हत्या झाल्यानंतर सर्व महाराष्ट्र हळहळला होता आणि 3 महिन्यानंतर हे प्रकरण कुठेतरी शांत झालंय असंच आपल्याला पाहायला मिळालं होतं. आणि तब्बल 82-83 दिवसांनी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातले फोटो समोर आले आणि समोर आल्यानंतर प्रत्येक महाराष्ट्रातल्या घरोघरी हा शोक हळहळ केला जात होता. सरपंच संतोष देशमुख यांची किती निर्घृण हत्या झाली हे सर्व महाराष्ट्राने बघितले आणि नाव समोर आलं ते म्हणजे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे. धनंजय मुंडे यांनी लवकर राजीनामा दिला असता तर त्यांच्यावरती एवढं मोठं खापर फुटलं नसतं, परंतु आता त्यांना थेट राजीनामा द्यावा लागलाय म्हणून त्यांच्या नावाची सर्व महाराष्ट्रभर चर्चा होत आहे. एक मोठा मंत्री महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात काय करतोय, त्याची हकालपट्टी का केली नाही आणि त्याला सरकारने खतपाणी घातले म्हणून तो अटक झाला नाही. आता मात्र सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी धनंजय मुंडे यांनी जरी राजीनामा दिला असला तरी देखील त्यांच्यावरती 302चा गुन्हा दाखल करा असं थेट जरांगे पाटील आणि आता मोर्चे काढून धनंजय मुंडे यांना देखील सहआरोपी करा अशा चर्चा होऊ लागल्यात. परंतु सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाच्या काही दिवसांआधीच sharad Pawar यांनी देखील धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये काही आक्रमक शब्द त्यांनी बोलले होते. याच्या अनुषंगाने आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये ते दाखवणार आहोत. तर मंडळी, तुम्ही लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
आणि त्याच्या आधी तो कोण होता धन्या मुंडे? हा, आज तीन तीन बायका करतोय लेका ह्यो. हा, आणि त्याला म्हणे साहेब. अरे नालायक आहे तो धन्या.
काल धनंजय मुंडे एका भाषणात असं म्हणाले की नाही, हा एक शेवटचा प्रश्न.
अजिबात मी उत्तर देणार नाही, कारण ज्याचं नाव तुम्ही घेता त्यांची लायकी नाही.
ओके, हा प्रश्न सोडून देऊ. यस.
त्यांना कशा कशातनं बाहेर काढले याची जर दर्शन दिली तर त्यांना फिरणं मुश्किल होईल. एकंदर त्यांनी केलेले उद्योग ह्या सगळ्या गोष्टी मी आता बोलू इच्छित नाही. हे सगळं माहीत असताना सुद्धा ते आता माझ्या व्यक्तिगत हल्ले करायला लागले, कुटुंबावर हल्ले करायला लागले, तर त्याच्यावर मी आता भाष्य करणार नाही.
सत्ताचा गैरवापर करणं धनंजय मुंडेचे जास्त आजपर्यंत कोणी केला नाही. स्वतःची बायकोला तीन तीन वेळे जेलमध्ये टाकणं, गुंडे लोकांशी सोबत मारहाण करवाना, पोलीस वालों से.
अभिजित बिचकुले यांनी जेव्हा धनंजय मुंडे यांच्यावरती उद्गार केले तेव्हा त्यांना कॉमेडी म्हणून पाहितले, पण जेव्हा sharad Pawar यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती गंभीर आरोप केले, त्यांची लायकी काढली, धनंजय मुंडे हा लायकी नसलेला माणूस आहे, त्याच्याबद्दल मला विचारू नका, त्यांनी काय काय केलं आहे, त्याला मी कशातून बाहेर काढलं, हे उद्गार तेव्हा sharad Pawar यांनी घेतले होते. पण जनतेने ते नाकारले, कारण ते एक राजकीय विषय होता. परंतु जेव्हा करुणा मुंडे यांनी हा रडत विषय मांडला तेव्हा देखील लोकांनी याच्यावरती गांभीर्याने घेतलं नाही. पण आता देशमुख यांच्या हत्याप्रकरणी धनंजय मुंडे यांचे निकट कार्यकर्ते वाल्मिक कराड यांचं नाव समोर आल्यावरती आता तोच शरद पवार यांचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. त्याच व्हिडिओमध्ये शरद पवार यांनी नेमकं धनंजय मुंडे यांचे कोणते प्रश्न मार्गी लावले होते, त्यांना कोणत्या आधारे शरद पवार यांनी बाहेर काढलं होतं, कोणते ते मॅटर होते, असा जनतेला प्रश्न पडला आहे. आणि आता वाल्मिक कराड यांचं नाव जेव्हा चर्चेत येत आहे तेव्हा एकच प्रश्न पडतो, धनंजय मुंडे यांचं थेट वाल्मिक कराड यांच्यासोबत तर कनेक्शन आहे. आता एक प्रश्न पडला आहे, धनंजय मुंडे यांना शरद पवारांनी कशातून बाहेर काढलं होतं? आज त्यांना राजकीय पुढारी, काही त्यांच्या सरकारमधील लोक, जनता देखील विरोध करत आहे. धनंजय मुंडे यांनी गुंड पाळलेत असा देखील आरोप त्यांच्या पत्नीने केला होता आणि आज त्याच गुंडांनी काही लोकांच्या जमिनी हडपल्या तर काही लोकांचे मर्डर केलेत. याला फक्त पाठबळ हे धनंजय मुंडेमुळेच भेटत होतं आणि धनंजय मुंडे हे देखील गुन्हेगार आहेत असं काही राजकीय मंडळी म्हणत आहे. पण शरद पवार यांना नेमकं काय माहीत होतं आणि शरद पवारांनी ते जनतेसमोर आणलं नाही म्हणून आज तेच जनतेसमोर आलं आहे का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू.